Good morning. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा मस्त असा दिवस उगवलाय. थोडा छान आहे, थोडा नाही छान, <laughs> थोडा सॅड आहे असं मला म्हणायचं होतं. सो मला सकाळ सकाळी इथं लागले आणि लय डेंजर लागलं ते, त्याच्यामुळं की टाकी भरली होती आणि मी पळत पळत खाली जाणार होते, तेवढ्यात इथे येऊन धडकले आणि ते लागलं, ते जाम आग होती आणि खरचटले. सकाळ सकाळची ही दुखापत झाली आणि छान नाही मी काम म्हटले, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे आणि मला सकाळपासून खूप नर्वस वाटतंय की पहिल्या गुरुवारी मी अशा लुकमध्ये कधीच नसते. मी फुल साडी बिडी घालून फुल माझं घरातलं म्हणजे साफसफाई, देवपूजा, हे ते त्या गोष्टी सगळ्या चालू असतात, रांगोळी वगैरे. पण आजचं मला पहिल्या गुरुवारचीच पूजा करायची नाही आहे असं झालं. आणि त्यातनं अजून एक गोष्ट की वर्षातनं एकदाच आमच्या इथे मांजराई देवीची जत्रा भरते आणि मी देवीला ओटी भरायला पण जाते, पण तो पण दिवस माझ्या हातनं गेलेला आहे. पण शंभूचं चाललंय की आता लहान मुलांना हे सगळं सांगून उपयोग नाही, तर शंभूचं चाललंय की मम्मा जत जत्रा म्हणजे त्याच्यासाठी एकच की पाळण्यात बसायचं, एन्जॉय करायचा, शॉपिंग करायची, असं बरंच काही. तर मंदिर खूप लांब आहे, जत्रा खूप लांब भरते, म्हणजे मंदिर बरंच आतमध्ये गावामध्ये आणि जत्रा अलीकडे एक मैदान आहे तिथंच असते. तर म्हटलं ॲटलीस्ट शंभूला घेऊन जायचं आहे, शॉपिंग वगैरे त्याला काय घ्यायचं असेल ते घ्यायचं आणि खेळायचं असेल तर त्यासाठी. सो अजून माझं काम चाललंय, शंभू गेलाय स्कूलमध्ये, आहोंचं काय आतमध्ये खुटपुट चाललंय. आज गुरुवारचा उपवास तर आहेच, उपवास तर धरलाय जरी पूजा नसली मांडायची तरी ठीक आहे. आता मला पुढे एक्स्ट्रा गुरुवार धरावं लागेल मार्गशीर्ष संपल्यानंतर पण, म्हणजे ते बरोबर होत आहेत चार असं. सो चला पटपट कामावरती आणि मग पुढे कंटिन्यू करते.
अरे जत्रेला शंभूला जायचंय, शंभूला तिथे खेळायला. तू तुझ्या स्किनचं काय करते आता हे?
मग काय झालं? अहो स्किन केअर घ्यायला लागते, थंडीचे दिवस चालू आहे, जशी मला सर्दी झाली आहे, पण स्वतःची काळजी न घेतल्यामुळे होत ते. पण ॲटलिस्ट म्हणजे काय होतं ना थंडीचं बऱ्यापैकी स्किन लय जास्त कोरडी पडते आणि त्यातनं आपण धुळीत जातो, पोल्युशन हे ते, आणि त्यातली त्यात आपण स्किनवरती जास्त दुर्लक्ष करतो. जशी आपण स्वतःची शरीराची काळजी घेतो ना, तशी स्किनची पण काळजी घेणं तेवढंच जास्त इम्पॉर्टंट आहे.
बर, अजून काय?
स्किन येते आपली, मजाक नाही आहे, मजाकमध्ये घ्यायचं पण नसतं.
हम्म. हम्म.
हां, सो मी तरी थंडीमध्ये स्किनची भरपूर काळजी घेते आणि ती घ्यायलाच पाहिजे, कारण असे लाईन्स येत आहेत फेसवरती पण तसंच होतं. तुम्ही आता माझ्या फेसवरती बघू शकता किती छान ग्लो आहे आणि ऑफकोर्स तुम्हाला तर ते पाहिजेच असणार की मी काय सांगते पुढे जाऊन ते ऐकायचंच आहे. तर मी हे यूज करते क्युअर स्किनचे प्रोडक्ट. ह्याच्या आधी पण मी बऱ्याचदा सांगितले, पण परत एकदा सांगते की क्युअर स्किन एक ॲप आहे. तुम्ही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आणि कमेंटमध्ये पण लिंक लिंक पिन केलेलं आहे, तिथं जाऊन डाउनलोड किंवा किंवा प्ले स्टोअरमधून जाऊन डाउनलोड केलं तरी चालेल. क्युअर स्किन हे ॲप डाउनलोड करायचं, मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं. तिथं त्यांचे डॉक्टर्स आहेत, ते आपल्याला काही क्वेश्चन्स विचारतात, त्याचे आन्सर दिल्याच्या नंतर फेसचा front photo, side photo click करायचा असतो आणि त्याच्यानंतर त्यांचे डॉक्टर्स आहेत ते आपल्या स्किनला अनालिसिस करतात आणि आपल्या स्किनसाठी एक पर्सनलाइज किट तयार करतात. माझं तरी किट हे वाला आहे ज्याच्यात पाच प्रोडक्ट आहेत आणि हे किट मिळतं बावीसशेला, पण ह्याच्यात अजून पण किट आहे जे की पंधराशेचं वगैरे आहे, जे की तुमच्या बजेटमध्ये असेल ते तुम्ही किट परचेस करू शकता. आणि नक्कीच प्रत्येकासाठी वेगळं किट असू शकतं, कारण प्रत्येकाचे स्किन प्रॉब्लेम नक्कीच वेगळे असतात. सो गाईज, जर तुम्ही माझा coupon code Ashwini one hundred use केला तर तुम्हाला मिळणार स्पेशल असं शंभर रुपयेचा डिस्काउंट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचं फॉलोअप सेशन पण असतं. तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही, ॲपमध्येच डॉक्टरांचं त्यांचे फॉलोअप सेशन असतं, मंथली ते फॉलोअप घेतलं जातं. आणि हे प्रोडक्ट किती क्वांटिटीमध्ये कसं यूज करायचं हे सगळं तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटेल. डाएट प्लॅन पण तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटेल. आणि ह्या प्रोडक्टची नाईन्टी एट पर्सेंट ॲक्युरेसी आहे. तीन ते चार आठवड्यांमध्ये तुम्हाला रिझल्ट भे बघायलाच भेटेल आणि कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे, गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे, फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आहे. सो गाईज, नक्की जावा परचेस करा. डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये लिंक पिन केलेले आहे, तिकडे जाऊन डाउनलोड करा आणि माझा coupon code Ashwini one hundred use करायला अजिबात विसरू नका. माझं फरशी पुसायचं चाललंय इकडं आणि शेंबडी आली बघा, शेंबडीची एंट्री. असं नाही, असं नाही. मी बुवा करणार होते, तू का केलास?
अरे फॅन कशाला लावलं एवढं थंडीचं?
फरशी पुसतीये मी, फरशी.
काय बॉडी मध्ये चेंज वाटते का?
तुझ्या का? हा I D card आलं की नवीन, हरवलेलं I D card नवीन बनवायला लागलं ना घोड्या.
हरवून आलेला हा पोरगा.
आणि सांगतोय बॉडीमध्ये काय चेंज वाटतोय का नवीन. तिथंच बसायचं, खाली उतरायचं नाही. मला फरशी पुसू दे.
अरे मी आताच खाली उतरलो.
वास कसा येते आज घरात?
का काय केलं यूज?
छान येतोय ना? ते लिक्विड नवीनवालं लिक्विड टाकलंय.
हा
हां, नवीनवालं मी फरशीचं लिक्विड टाकलंय. सो आजचा फरशीचा वास आहे ना लय छान येतोय. म्हणजे मी पुसते ना तर मला पण पुसावंच अजून वाटतंय.
चल फरशी आता घाण करणार आहे मी, जेवायला बसणार आहे.
अ थांबा जरा प्लीज यार, मला सो पहिले फरशी पुसू द्या मग जेवा प्लीज राव.
ए, ए, गप, उपाशी राहू काय, ठेव ते परत पुस नंतर जेवण झाल्यावर. चक्क चक्क स्टडी करायला बसलाय तू शंभू. किती वेळ करणार आहे स्टडी? किती वेळ करणार?
अर्धा मिनिट.
अर्धा मिनिट. वा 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 वा, अर्धा मिनिट. इकडं काय चाललंय हिचं?
थोडं त्याला म्हणा जरा सगळं कमी कर टाइम, अर्धा मिनिट एवढा कुठं स्टडी असतो का?
अर्धा मिनिट स्टडी करणार आहे तो.
हम्म
आणि तू किती तास करणार आहे हे ब्लाऊजचं? काय का चाललंय तुझं?
खूप तास जातील. माझं चाललंय ब्लाऊज कटिंगचं.
हम्म.
आणि आता मला हे येत होते आतमध्ये, त्यावेळेला आठवलं की सगळेजण कमेंट करतात ब्लॉग दे, ब्लॉग दे, होम टूर दे, होम टूर.
हम्म.
आणि होम टूर तुम्हाला असं वाईट डेली ब्लॉग मधूनच दिसून जाते, पण तरी पण हा ह्याचा जो नेक्स्ट ब्लॉग असणार आहे तो एकशे आठ टक्के होम टूर असणार आहे.
नाही, नेक्स्ट ह्याच्या नेक्स्ट ब्लॉग येणार आहे तो होम टूरचा असणार.
त्याशिवाय मी दुसरा कुठला ब्लॉग टाकणारच नाही.
नाही नाही, एकशे आठ का एकशे नऊ टक्के असेल ना.
एकशे आठ टक्के असतं.
एक टक्का वाढला तर काय बिघडत आहे का?
नाही चालत.
तुझ्या बापाचं काय जात आहे का एक टक्क्याने?
एकशे आठ टक्के होम टूर आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझं चाललंय काम वगैरे आवरलं, आता मी बसले ब्लाऊज कटिंगला. स्टिचिंग कधी होईल माहिती नाही. ऍक्च्युली कपड्यांचं तुम्ही डीक बघू शकता, मला कपड्यांच्या अजून घड्या करायच्यात. ही सुंदर अशी साडी आहे जी की मला खूप जास्त आवडली आहे आणि एकदम हा ही घालणार आहे मी आता, आणि हलकी फुलकी आहे.
ही घालणार आहे का आता?
आणि मला एक आरी वर्क करून एक ब्लाऊज रिसीव्ह झाला आहे. ह्याचं वर्क एवढं सुंदर आहे, तुम्ही घातल्यानंतर तर बघाच. पण मग ह्याचं पण प्रमोशन करायचं होतं, मग मी म्हटलं कशावरती घालणार. ऍक्च्युली ह्या साडीतला ब्लाऊज आहे, पण तो काय लगेच स्टिच पण नाही होणार, कारण मला आता इन्स्टंट रील काढायचे आहेत आणि जत्रेला पण जायचंय. पण म्हटलं ह्या साडीवरती हा ब्लाऊज कसा वाटेल, सिम्पल साडी आणि हेवी ब्लाऊज घातल्यानंतरच दाखवते.
मस्त वाटेल, मस्त मस्त मस्त, वा वा वा, मस्त वाटेल, मस्त, छान छान छान.
हे कटिंग करून आवरायलाच घेणार आहे. काय बसा, छान आहे ना, तुम्हाला आवडली?
साडी भारी आहे ती. हा ती साडी घातल्यावर तू जरा बरी दिसशील.
आयो बरी, ठीक आहे.
हम्म हम्म आवर पटकन. शायनर बायको, किती ती शायनिंग साडी घालून. हा
कशी दिसते साडी हे सांगा पहिलं.
हा साडी चांगली दिसते.
हा पण झालंय असं की मला असं वाटतं की ह्या साडीमध्ये साडीतला जो ह्या कलरचा ब्लाऊज आहे ना चिंतामणी, तो जास्त छान दिसेल, कारण साडी झाली सिम्पल आणि ब्लाऊज झाला हेवी.
हम्म
म्हणजे हे असा वर्कचा ब्लाऊज वगैरे काठाच्या साड्यांवरती छान दिसेल, काठपदर साड्यांवरती.
हम्म
ह्याच्यावरती खूप हेवी वाटतंय मला ब्लाऊज. तुम्हाला कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये.
हम्म
बाकी तुम्ही ब्लाऊज जवळून दाखवा.
हम्म मस्त आहे.
फुल वर्क आहे, मोती वर्क आहे, खूप सुंदर आहे. आणि मागे नेकला पण छान असं वर्क आहे, फ्रंटच्या हाफ नेकला पण वर्क आहे. जर तुम्हाला पण असा आरी वर्कचा ब्लाऊज स्टिच करून घ्यायचा असेल तर मला सांगा, मी कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल, तिकडून तुम्ही घेऊ शकता त्यांना कॉन्टॅक्ट करून.
हम्म
आणि आता जस्ट आम्ही खाली गेलेलो रील्स काढायला, एक दोनच रील्स निघाले आणि सन खाली गेला. मला ज्या दिवशी रील काढायचे असतात ना त्या दिवशी सूर्य पटकन खाली उतरतो, असं वाटतं त्याला पकडून बसायला पाहिजे का काय, है ना.
मग आम्ही आलो आता घरात. आता घरातल्या काढू रील.
आता घरातच काढायच्यात आणि मग जत्रेला जायचं. जत्रेला जाऊ सात सात वाजता जाऊ, आहे की नाही, म्हणजे लवकर येता येईल, लवकर येऊन लवकर झोपायला.
हम्म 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 चालतंय, चला
सो चलो. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सांगायची राहिली की आपलं लवकरच सॉन्ग येत आहे, महाराजांवरती सॉन्ग आहे, ते उद्याच म्हणजे फ्रायडेलाच लॉन्च होणार आहे. तर आलं की मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये त्याची लिंक तुम्हाला शेअर करेल डिस्क्रिप्शनमध्ये, ते पण जाऊन नक्की बघा. आणि इन्स्टाला वगैरे तुम्हाला रीलमध्ये तर ते बघायलाच भेटेल, युट्यूबला पण बघायला भेटतंय.
चला.
फायनली आम्ही निघालो जत्रेला.
हा, मला ताप द्यायला, मला इरिटेट करणार, तिथं बोर करणार आहे मला तुम्ही.
तुम्हाला तर मी पाळण्यात बिळण्यात सगळ्यात बसवणार आहे, तुम्ही किती बी काय बी करा. होय शंभू, हाय की नाही? शंभू आणि मम्मा तर लय एक्सायटेड आहे, साडीच घालून जाणार होते, पण होतंय असं की इथं जे हे झालंय ना ते ब्लाऊज घासलं जाते आणि लय आग होती. मग मी म्हटलं मी तिथं कम्फर्टेबलच नसेल म्हणून ड्रेस घातला, ते पण स्लीवलेसवाला, की एवढा भाग ओपन राहील.
आणि सो गाईज, आता आम्ही निघालोय मज्जा करायला, मज्जा. तर असंच पुढे कंटिन्यू बघत राहा की जत्रेत आम्ही किती मज्जा करतोय, शंभू आणि मम्मा आणि पप्पा किती बोर होत आहेत आणि पप्पा किती बोर होत आहेत.
हड, मी नाही मी नाही करणार मग.
पुढचं तर ऐका, पुढचं तर ऐका.
हा, तेवढं तेवढं होईल तेवढं.
आणि सोन्याचं गळ्यातलं होतं गळ्यात, तर हे मला म्हटले ते काढून ठेव कारण लय गर्दी आणि साडी असली की कसं पदर बिदर घेऊता येतं. तर चालता चालता हे वाला गळ्यातलं मला वरच्या वरच दिसलं म्हणून गुतवलं आपला. पण हे कसं वाटतंय हे पण सांगा. मला असं वाटतंय की ड्रेसवरती जरा बरं दिसतंय. ठीक आहे, चला आता बडबड बंद करते आणि जाते.
पटचन बाबूराव आले आले खायला चालू,
जत्रेच्या आधी. हा धर शंभू, माझा उपवास आहे, माझा गुरुवारचा उपवास आहे.
खायला चालू. आधीच पाणीपुरी खायची.
शंभूला आणि तुम्हाला खायला आणलंय का? थोडी ना मला खायला आणलंय.
घ्या, खाऊन टाका.
खा बाबा, बस ना तिथं बसून खा.
या दोघांनी पाणीपुरी खाल्ली आणि आम्ही फायनली पोचलो जत्रेला. शंभू पप्पांना म्हणत होता पप्पा घाबरत, पप्पा घाबरत, कारण ते कुठे येतच नव्हते. त्यांना जाम भीती वाटते ह्या अशा अशा ह्याच्यात बसायची. तर ब्रेक डान्समध्ये तर बापरे मजा आली, पण असं जेवढं पोटात कालवायला पाहिजे, जेवढी भीती वाटायला पाहिजे तेवढी काय वाटतच नव्हती. आणि इथं बघा शंभू तर जाम एन्जॉय करत होता, भारी वाटत होतं खरं. म्हणजे हा पण काही आनंदाचा क्षण असतो लाईफमध्ये. माझ्यासाठी तर वर्षातून एकदाच येत होतो क्षण. सो मी तर लय एक्सायटेड असते, खूप हॅपी असते जत्रेत जाण्यासाठी. हम्म, शंभूने जाम एन्जॉय केला. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो.
भेटला का आनंद?
अहो पण एवढी मज्जाच नाही आली, म्हणजे जे असं असं खूप मज्जा यायला पाहिजे, खूप मज्जा यायला पाहिजे तेवढी नाही आली, जरा कमी आली.
अरे थांब की. हं.
आज
विशेष हेच होतं की जी गोष्ट नको तीच झाली. एवढं मास्क लावून सगळं करून पण ह्या पोरांनी मला ओळखलं आणि ते फोटो काढायला लागले. आणि त्याच्यानंतर आम्ही बसलो पाळण्यामध्ये. पाळण्यामध्ये पण जाम म्हणजे जाम मजा येत होती. गेल्या वेळेस मी पूर्ण राऊंड होतो त्या पाळण्यात बसलेले, पण ह्या वेळेस आशावाला बसलेले. त्याच्यानंतर आता बसायचं होतं, हे जे होतं ना, काय ह्याला बोलतात माहिती नाही त्याचं नाव, पण हे जे काही होतं त्याच्यात पण जाम मज्जा आलेली.
मी पण शॉपिंग केली. माझी शॉपिंग दोनच ठिकाणी दोन मिनिटात झाली. आणि हा पोरगा कमीत कमी चार सात आठ दहा दुकानं झाली, नुसताच फिरतोय आणि काय घेत तर नाहीये.
चार दुकान, पाच वय.
त्याला आवडतच नाहीये काय असं झालंय. हल्लीच्या पोरांना जत्रेतलं काहीच आवडत नाही आणि मी अशी की मला अजून पण इथं बरंच काही घेण्यासारखं वाटतं.
जत्रेवरून रिटर्न आल्यावर जेवणाचा प्रकार.
जेवणाचा प्रकार बघा, इडली, डोसा, सांबर, चटणी.
जेवणाचा प्रकार काय?
चटणी
चटणी कुठे आहे?
चटणी आहे की ते काय, इडली नाहीये, सॉरी, सांबर आहे की, सांबर आहे, चटणी आहे, डोसा आहे.
हा ही सांबर नाही आहे.
इडली नाहीये, इडलीच्या ऐवजी भात आहे, भात आणि सांबर.
आहे काय त्याने?
ह्यांना भात लागतो.
इडली भाताचीच असते, त्यामुळे भात चालतो है ना रे. अय घोड्या, खुश का? खुश खेळून एवढं खुश खुश.
खूप खुश. शॉपिंग काय केली मी जेवल्यावरती दाखवते.
हम्म.
शेंबडीची शॉपिंग हां दाखव. पन्नास दुकानं फिरल्यानंतर माझ्या शंभूने एक बंदूक घेतली. पण मला ह्याच गोष्टीमध्ये मी हॅपी आहे की तो एका बंदुकीतच किती सारा खुश आहे, है ना बाबू? <laughs> म्हणजे त्याला असं खूप सारं काही लागत नाही. आणि असं पण आहे त्याचं की जी गोष्ट म्हणजे नाही का, काही मुलांचं असं असतं की दुकानात गेलं ना हे घे ते घे, बरंच काही घ्यायचं आहे, किंवा मग काहीतरी घ्यायचं आपलं, काहीतरी घ्यायचं म्हणून काही घ्यायचं. त्याचं तसं नाही, तो पन्नास दुकानं फिरला, जे आवडलं तेच त्यांनी घेतलं आणि एकच घेतलं, त्यातच खुश आहे. जरा जरा हा गुण त्याचा माझ्यात माझ्यात पण तोच आहे. एखादी गोष्ट आवडली मनापासून तरच ती घ्यायची, जर नाही आवडलं तरी रिकाम्या हातानं घरी परत आलं तरी चालतंय, पण ते घ्यायचं नाही असं. आणि असं म्हणत म्हणत मी काय नेहमीप्रमाणे म्हणजे जत्रेत गेल्यानंतर मी कानातलं गळ्यातलं ज्वेलरी बरीचशी घेत असते. तर हे एक ब्रेसलेट घेतलं आहे, छोटूसं आहे, छान आहे पण. आणि हे हे वाले एक झुमके आहेत, स्टोनचे आहेत पण सुंदर आहेत. आणि अजून असे हे वाले पण कानातले आहेत, जे की हे अशावाल्या ड्रेसवरती किंवा जीन्सवरती छान वाटतात ते एक आहे. हे वाले पण कानातले आहेत. हे ॲक्च्युली साड्यांसाठी नाहीच आहेत, हे फक्त ड्रेस आणि जीन्सवरतीच जातील अशातले आहेत. असे कानातलेच घेतले टोटल चार. आणि हे बघा क्यूट आहेत, अगदी छोटेसे स्टोनमध्ये आणि सुंदर आहेत. हे फक्त ड्रेस आणि जीन्ससाठी. साडीवरती म्हटलं तर फक्त हे झुमकेच जातील, जे की थोडेसे मोठे आहेत. साडीवरती कसं होतं, थोडेसे मोठे कानातले असतील तर छान वाटतं. मला तर मोठेच आवडतात, ड्रेस असू द्या जीन्स असू द्या काही, पण त्यातली त्या जीन्सवरती थोडे तरी मी छोटे घालते, बाकी साडीवरती तर मोठेच आवडतात, तुम्ही बघितलंच असेल. सो आजचा दिवस गेला छान मस्त मजेत आनंदात. शंभू तुझा कसा गेला? फक्त झालं असतं की ती जहाज होती ना, नेमकं आमचा नंबर म्हणजे जहाजेगत आम्हाला बसायच्या वेळेला ती जहाज काहीतरी बंद पडली आणि तिथं वेल्डिंगचं काम चालू झालं, तर जहाजेत बसायचं राहिलंय. तर उद्याच्याला कदाचित मी परत एकदा जत्रेला जाणार आहे, जहाजेत बसायचं राहिलंय ते कंप्लीट करायचंय. आणि आणि हां आणि
आणि काहीतरी घेत बसणार बिना कामाचं.
आणि लेझर लाईट घ्यायची आहे.
हां ॲक्च्युली मी शंभूला म्हटलं मी तुला लेझर लाईट घेऊन देते. तिथे एक छान होती लेझर लाईट, म्हणजे वेगळी होती थोडीशी मोठी, त्याकडे छोटीच आहे आधीची. मग त्याला म्हटलं उद्याच्याला मी तुला लेझर लाईट घेऊन देते, म्हणून तो जास्त अजून हॅप्पी झाला की मम्मा स्वतःहून काहीतरी घेऊन देणार आहे. आणि ठीक आहे ना, वर्षातनं एकदा जत्रा येते आणि सारखं सारखं ह्या गोष्टी नाही होत असं आहे. आणि मेन म्हणजे करतोय कमवतोय ते कुणासाठी, ह्याच्यासाठी तर होय रे, तुझ्यासाठीच तर करतोय आम्ही एवढं सगळं. आणि ते आणि प्लस उद्याच्याला देवद मम्मी पण येईल बहुतेक दर्शनाला जायला, तर उद्याच्याला देवदर्शन पण होईल माझ्याकडनं, तर ते पण. तर बघूयात उद्याचा ब्लॉग उद्या झाला तर ठीक आहे, नाही तर हा ब्लॉग उद्या लाईव्ह होईल, उद्याचा ब्लॉग मग स्किप होऊन जाईल. कसं काय होत आहे सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहा की हा ब्लॉग एंड. Good morning. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. शंभुडी गेलाय स्कूलला, आता वाजले जवळपास आठ, जस्ट मी आताच त्याला सोडून आले. आणि ब्लॉग चालू करायचं कारण की तुम्हाला ॲक्टर प्राजक्ता गायकवाड माहीतच असेल, मी किती पारुशी दिसते ना. तर तिचं लग्न आहे आणि तिच्या आज घाणा बांगड्या आहेत, रात्रीचं इन्व्हिटेशन आलं आहे. तर मी तुम्हाला मी सकाळ उठले म्हणजे शंभूला सोडून आले आणि दार ओपन करून बघितलं तर मंडप वगैरे काल बांधायचं चाललेलं, पण मी रात्री काय बघितलं नाही. तर तिचा मंडप आणि आता सकाळ सकाळ तिच्या इथं काहीतरी चालू झालंय, म्हणजे I think डेकोरेशनसाठीच आले असतील, कारण दीडचा काहीतरी त्यांनी टाईम सांगितलं घाणा बांगड्यांचा. दाखवते बॅकने. तर मंडप तर बघू शकता केवढा छान झालाय, केवढा भारी झालाय. म्हणजे हे जेव्हा पिलर उभे केलेले तेव्हाच मला माहिती होतं की हा मंडप काहीतरी वेगळाच होणार आहे, आपल्या रेग्युलर मंडपसारखा नाही. आणि आतमध्ये आहे ना झुंबर पण आहे तिथं बघू शकता. आणि आता स्टेजवरती काहीतरी चालू झालंय, ती पण आली आहे बघा बाहेर बघायला. तर I think डेकोरेशनच चालू असेल काहीतरी, स्टेज डेकोरेट करायचं काम. तर ही जी आहे अबोली कलरचा ड्रेस घातलेली तीच प्राजक्ता. आता त्यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे, त्यांचं डिस्कशन चालू राहील तिकडं. पण मला आता शंभूचा टिफिन झालाय, बरेचसे कामं आहेत. आणि तुम्ही म्हणता की रोज ब्लॉग करत जा, रोज ब्लॉग करत जा, पण होता असं माझं की ना माझा पूर्ण दिवस असाच जातो की कामात, घरातलं झाडू, फरशी, कपडे. आणि जसं इकडं मी राहायला आली आहे ना नवीन घरात, तर त्याच्यानंतर क्लिनिंगकडं, स्वच्छतेकडं खूप लक्ष द्यावं लागते, कारण ह्या घराला तीन गॅलरी आहेत आणि त्या तिन्ही गॅलऱ्यांमधून एवढी भरभरून धूळ येते आतमध्ये की माझ्या हातात दिवसभर झाडू आणि फडकच असतंय. आणि ते काय होतं म्हणजे तुम्ही म्हणाल की मग बाई लावायची ना, पण मग मला असं वाटतं की आपण जर दिवसभर बिझी राहिला तर ते कधी चांगलं आहे बिझी राहणं. आणि त्यातनं मग एखादी बाई जर घरात येऊन माझ्या काम करते आणि मी काहीतरी बसून मोबाईलमध्ये करते, तर ते मलाच नाही आवडणार की मी बसली आणि ती बिचारी काम करते, ते माझ्या मनाला नाही पटणार. म्हणून फक्त मी बाईने लावते. बाकी काय हजार दोन हजार तर आपले असेही कुठं जातात. आता कालच जत्रेला गेलेले तिथं दोन अडीच हजार माझे असे गेले असतील, तर त्याचा प्रश्न नाही आहे पैशांचा. पण मला ते छान नाही वाटत आहे की माझ्यासमोर कोणीतरी येऊन माझ्या घरात राबतंय आणि मी निवांत बसली आहे, ती गोष्ट मला नाही पटत. म्हणून फक्त मी अजून तरी बाईने लावली. आणि ते पण आहे. आणि सारखं मी इकडं तिकडं बाहेर फिरत असते तर तेवढी गरज नाही पडत. ठीक आहे, घरात असेल त्यावेळेला मी मॅनेज करते, होतं माझं थोडं बिझी राहतं शेड्यूल, पण होतं सगळं साफसफाई करून. तर आता थोडीशी एक्सरसाइज करणार आहे, खूप जास्त एक्सरसाइज काय मी करत नाही, थोडीशी एक्सरसाइज करणार आणि मग कामाला सुरुवात करणार. चलो, अजून काहीच आवरलेलं नाही आणि समोर तुम्हाला दाखवत आहे तिकडं कार्यक्रम चालू पण झाला. ओ my God, मलाच लेट झालाय. बायका वगैरे जाऊन बसल्यात आणि आमच्या इथले तर गेल्यातच गेल्यात. आता मला एकटीलाच जायला लागतंय मागणं आणि तिचं शूट चालू आहे तिथं. पण जाते आता मी, किती वेळ थांबू इथंच.
फायनली फायनली मी रेडी आहे आणि आता मी जाणार आहे. अं, तिकडं बऱ्यापैकी कार्यक्रम चालूच झालाय, सो निघते आता मी.
मी गेल्यानंतर माझे थोडेसे फोटो क्लिक केले तिच्यासोबत आणि बघितलं ज्यांनी डेकोरेशन केलेलं त्यांचा पण तिने छान असा सत्कार केलेला.
अच्छा. हम्म.
आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता, छान गौरी बसवलेल्या, म्हणजे एक बांगड्या भरतानाच्या गौरी होत्या त्या आणि खूप सुंदर वाटत होतं.
फायनली आता आम्ही जेवायला बसलोय. जेवणामध्ये आहे पुरणपोळीचा ताट आणि पुरणपोळीमध्ये सगळंच आहे, आमटी, दूध, पापड, बटाटा, भजी बिजी सगळं टोटल. या जेवायला. तर मी तिकडून आले जाऊन घाणा बांगड्यांवरून बराच वेळ झाला. आल्यानंतर थोडा वेळ पडलेले, पण झाला असं की दोन तीन दिवस झालं खूप सर्दी आहे, तर सर्दीमुळं अचानकच थंडी ताप, म्हणजे मला सकाळपासूनच होता, पण मी त्यांच्या घरी होते तर ते कसं दाखवणार ना. अरे आहे हा क्षण एन्जॉय करायचा असतो. आजार पण ते दुखणं विकणं साईडला. घरी आल्यानंतर थोडंसं काम राहिलेलं ते आवरलं आणि थोडंसं शंभू ट्युशनला गेला, त्याच्यानंतर थोडा वेळ पडलेले आणि ॲक्च्युली घरीच मी खूप लेट आले, पाच वाजले असतील असं. तर आता विषय असा आहे की काल तुम्ही जत्रेचं बघितलं की आणि शंभूचं आता चालू आहे की मम्मा जत्रेला जा जायचंय का, तर ते जहाजेमध्ये त्याला बसायचं होतं आणि ती लेझर लाईट एक घ्यायची होती. आणि झालं असं की शंभूचे पप्पा गेलेत मित्रांसोबत बाहेर, तर ते तर नाही, त्यांना कॉल केलेला, त्यांना यायला लेट होईल. सो त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं तुम्ही जावा. त्यांच्या एका फ्रेंडची वाईफ म्हणजे माझी फ्रेंड, ते बोल की जावं कोणाला तरी घेऊन आणि तुम्ही जाऊन या, कारण ते राहिलं तर मग आज जत्रेचा एंड आहे, आज शेवटचा दिवस आहे, परत उद्याच्याला नाही आणतो पोरगा लय किरकिर करत लिमिटच्या बाहेर. फक्त झाजेत बसायचं राहिले आणि लेझर लाईट तेवढ्यासाठी जायचं आहे. पण आता बघू तिथं गेल्यानंतर अजून नवीन नवीन काहीतरी उद्योग वाढवतो आणि परत अजून <laughs> वाढतं त्याचा, ह्याच्यात बसायचं त्याच्यात बसायचं असं होतं. मग येते जाऊन आता. आता लय कंटाळा आला, म्हणजे मला तर जाम थंडी बिंडी वाजून यायला लागली. पण विषय असा आहे की काल मी जत्रेच्या इथं काही सीन घेतलेले मिनी ब्लॉगसाठी, तर आता परत एकदा तोच ड्रेस घालावा लागेल, कारण मग तेच कंटिन्यू करता येईल मला. आज काही जास्त सीन भेटणार नाहीत, मग तोच ड्रेस घालून सेम लुक परत क्रिएट करावं लागेल, गळ्यातलं वगैरे सगळं आता चेंज करावं लागेल आणि मग त्यातले सीन घेता येतील, जेणेकरून तो एक मिनी ब्लॉग कंप्लीट होऊन जाईल. सो आता आवरते, चलो. फायनली आलो झाजेत बसायला. होय, आता आर्यनची मज्जा बघायची हा सगळ्यांनी. काय?
हा, काय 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 आता काय आता का आता? हा हा आम्ही आलोय घरी साडे अकराला. अजून शंभूच्या पप्पांचा तपास नाहीये. Thank God की आम्ही त्यांच्या भरोशावर नाही बसलो, नाहीतर ह्या पोराने तर रडून गागून कालवा केला असता. एकदाच जहाजात बसून झालं. आणि त्याला ही लेझर लाईट घ्यायची होती, ही अशी वाली मोठीवाली, तर ती पण घेतली. जर आम्ही मी त्यांना म्हणत होते की तुम्ही या मग आपण जाऊ. बरं झालं, जर त- थांबले असतो ना तर मग लय अवघड विषय झाला असता. होय शंभू?
हम्म.
लय म्हणजे अति अवघड झालं असतं, म्हणजे तिकडं जायचं तर राहिलंच असतं. शंभूने फुल धमा धिंगाणा केला असता. आणि आता मला लाडीगुडी लावतोय, पी घेतोय, thank you mamma म्हणतोय. हॅप्पी झालाय ना? Happy happy face. <laughs>